नमस्कार, आपण बोलतोय आदत किंग सुंदर eight five double zero. तोच सुंदर ज्या सुंदरने संबंध महाराष्ट्रात त्याच्या पळण्याच्या जोरावरती एक नाव कमवलं आणि मुंबईमध्ये मथुरसोबत पळून एक नाव कमवलं मुंबईमध्ये पण. नक्कीच तो सुंदर कधी मैदानात दिसेल सगळ्यांना एक उत्सुकता लागली, कारण मागचा व्हिडिओ मी जो बनवला त्या व्हिडिओमध्ये सांगितलं की तो मैदानामध्ये आता दिसणार आहे, त्याचं कमबॅक होतंय, त्याची सुटका झाली तिथून. परंतु तो मैदानामध्ये कधी दिसेल, कारण त्या बैलाचे फेरे तर काढण्यात चालू आहेत. काल बघितला एक व्हिडिओ आणि नक्कीच तो मैदानामध्ये लवकर दिसेल. आता सगळे लोक म्हणतात की हा काय मनाचं टाकतोय काय, नक्कीच तसं काही नाही, मनाचं वगैरे काही नाही सांगत मी. जो सुंदर आता सांभाळायला ज्या व्यक्तीकडे आहे त्या व्यक्तीनं असे संकेत दिलेत की तो सुंदर जे माळशिरसला मैदान होते हिंद केसरीचं, त्या मैदानामध्ये दिसू शकेल, दिसणार आहे सुंदर. अशी अपडेट ही इंस्टाग्रामवरती भेटते. त्यांचं एक इंस्टाग्रामला अकाउंट आहे, त्या अकाउंटमध्ये सुंदरच्या पळण्याच्या व्हिडिओ, सुंदरच्या पुनरागमनाचे व्हिडिओ, असे व्हिडिओ पळतायत. नक्कीच तो आदत किंग सुंदर जे हरणागत पळ त्याचा, तो मैदानामध्ये दिसतोय माळशिरसच्या हिंद केसरीच्या मैदानात. नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा त्या आदत किंग सुंदरला, कारण की तो बैल पळणं खूप महत्त्वाचा होता, कारण त्या बैलाचा पळ सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे. नक्कीच तो मैदानात येतोय, खूप छान वाटतंय. नाव आता कोणाच्याही पळू द्या, परंतु तो पळतोय हे महत्त्वाचं आहे. आपण त्याच्याबद्दल वारंवार व्हिडिओ पण बनवतोय, कारण तुम्हाला माहिती आहे तो बैल पळणं खूप गरजेचं होता, कारण ते त्याचं करिअर जे होतं ते धोक्यामध्ये होतं, कारण की तो बैल जर नसता पळाला तर त्याचं कारकीर्द संपुष्टात आली असती. नक्कीच तो पळतोय सोळा तारखेला. सगळ्यांनी सगळ्यांनाच उत्सुकता लागली की त्याचा पैरा कोण असेल. नक्की त्याचा पैरा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बनवू नक्कीच, परंतु तो पळतोय ते खूप आनंद होतोय, कारण तो बैल पळणं खूप खूप गरजेचं होतं. त्या बैलाचा एवढे मोठे फॅन आहेत या महाराष्ट्रात, कारण एक हाती सामना फिरवण्याची ताकद त्या बैलाकडे आहे. नक्की तुम्ही अंगापूरची फाटी तुम्हाला माहीत आहे, अंगापूर तालुका सातारा जिल्हा सातारा या ठिकाणी ज्यावेळेस सुंदर पळत होता, पब्लिकनं ती एक फाटी होती, त्या फाटीतनं गट निघत नाही, त्या पठ्ठ्यानं गटन सेमी आणि फायनल सुद्धा दोन नंबरमध्ये उतरला होता. त्यामुळे सरांनी त्याची खरेदी केलेली होती आदत किंग सुंदरची. नक्कीच तो सुंदर माळशिरसच्या हिंद केसरीच्या मैदानात सगळ्यांना दिसेल. सगळ्यांना आतुरता लागली की तो सोळा तारखेला दिसेल, दिसेल नक्कीच दिसेल. पैरा कोण याची अपडेट आपल्याला तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच देऊ. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.